नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण Factorization of Algebraic Expressions यामधील <clears throat> पुढील भाग पाहणार आहोत, तो म्हणजे factors of A cube plus B cube. यापूर्वी आपण ए अधिक बी कंसाचा घन पाहिलेला आहे. ए अधिक बी कंसाचा घन, इथं कसं आहे, ए चा घन अधिक बी चा घन. ए म्हणजे पहिलं पद, बी म्हणजे दुसरं पद, त्याचा घन आहे. कंसाचा घन वेगळा आणि सेपरेट पदाचा घन वेगळा, तर हा फरक लक्षात घ्या. आता ए घन अधिक बी घन म्हणजे काय पहा, ए म्हणजे पहिलं पद, ए म्हणजे पहिलं पद त्याचा घन, बी म्हणजे त्याचं दुसरं पद त्याचा घन. कसं आहे सूत्र, ए अधिक बी, ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए चा वर्ग वजा ए बी आहे. आपलं सूत्र आहे पहा, ए अधिक बी कंसाचा वर्ग, त्याचं सूत्र आहे ए चा वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी चा वर्ग. पण इथं कसं आहे, ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसामध्ये ए चा वर्ग वजा ए बी अधिक बी चा वर्ग, म्हणजे पहिले पद अधिक दुसरे पद आणि पहिल्या पदाचा वर्ग वजा पहिले पद गुणिले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग, अशा पद्धतीनं याचा विस्तार आहे. तर हे जे उदाहरण आहे, म्हणजे हा जो भाग आहे त्यातील आता आपण एक उदाहरण सोडू. म्हणजे प्रॅक्टिस सेट आपला सहा पॉईंट दोन आपल्याला आज अभ्यास करायचा आहे. त्या सहा पॉईंट दोन मधलं पहिलं उदाहरण तुम्ही सोडवायचं आहे. तर तुम्हाला मी चौथं उदाहरण सोडून देतो मी तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय करायचंय. चौथं उदाहरण काय पहा, दोन एल चा घन. अगदी साधं सोपं, सर्व उदाहरणं सोपी आहेत. दोन एल चा घन अधिक चारशे बत्तीस एम चा घन, सोपा आहे, फार सोपा आहे. पहा आता मी तुम्हाला काय सांगितलं, आता आपल्याला एक काम करायचं आहे, हे पद आणि हे पद कोणाचा घन आहे ते हुडकायचं, शोधायचं आपल्याला. आता जर आपण विचार केला तर एल चा घन आहे म्हणजे एल चा घन आहे तो, एल घन म्हणजे एल चा घन आहे, एम घन एम चा घन आहे, पण दोन कोणाचाच घन नाही आणि चारशे बत्तीस सुद्धा कोणाचाही घन नाही. मग आता आपल्याला काय करावं लागेल, या दोघातून दोन सामायिक बाहेर घ्यावं लागेल. मग दोन बाहेर घेतलं म्हणजे ह्याला दोन न भागायचं, ह्याला दोन न भागायचं, बे की बे बे की बे, म्हणजे दोन बाहेर घेतलं, उरलं काय इथं एल चा घन. ओके, अधिक इथं काय उरलं बघा, बे दुने चार, बे दुने चार, बे एके बे, उरलं एक, वरून घेतला दोन, बे सख बारा आणि एम घन.
कंस पूर्ण. अगदी साधं सोपं. आता हे जे उदाहरण आहे, आता हे कसं करायचं पहा. आता दोनला दोन शेवटला आला, शेवटपर्यंत दोन तसंच येणार आहे, दोन हा सामायिक अवयव आहे. आता पहा एल घन हा कुणाचा घन आहे, मी आता लिहिताना कसं लिहितो पहा, एलचा घन, एल घन कसं लिहिलेलं आहे, एलचा घन अधिक दोनशे सोळा कोणाचा घन आहे, कोणत्या संख्येचा घन आहे, दोनशे सोळा हा सहाचा घन आहे. यम घन, यम घन हा कोणाचा घन आहे, यमचा घन आहे, म्हणजे सहा यम कंसाचा घन. अशा पद्धतीने लिहिलेलं आहे मी. आता आपल्याला पहिलं पद, आता नीट लक्ष द्या, वर आता पाहू आपण, लक्ष देईल कंसाचा घन आहे ना, म्हणजे कंसामध्ये काय आहे, ए, ए चा घन, तसं हा कोणाचा घन आहे, एल चा घन आहे. एल म्हणजे आता काय झालं, पहिलं पद. त्याचप्रमाणे बी चा घन, बी कंसाचा घन आहे. आता हे म्हणजे बी म्हणजे आपण याला आपण बी म्हणू, म्हणजे हे काय झालं, दुसरं पद. दुसरं पद काय आलं, सहा यम चा घन आहे, म्हणजे दुसरं पद काय आलं, सहा यम. नीट व्यवस्थित बघा, हे तर तुमच्या लक्षात येईल. मग आता सूत्र मांडतो मी, आता आपलं व्यवस्थित मांडायचं. पहिल्या पद, पहिलं पद अधिक दुसरे पद, परत पहिल्या पदाचा वर्ग वजा पहिले पद गुणुले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. आता त्याप्रमाणे मांडू आपण. आता पहिलं पद एल, दुसरं पद सहा एम, एल कंसाचा घन म्हणून पहिलं पद एल, सहा एम कंसाचा घन म्हणून दुसरं पद सहा एम. आता पहा इथं दोन आहे आपलं, तो दोन शेवट पर्यंत तसंच येणार आहे. आता मग पहिलं पद काय आहे, एल, पहिले पद अधिक दुसरे पद, पहिले पद एल अधिक दुसरे पद सहा एम. परत पहिल्या पदाचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग सोपा आहे, एल चा वर्ग वजा पहिले पद एल गुणुले दुसरे पद सहा एम अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग, कंसात म्हणतो मी सहा एम कंसाचा वर्ग. आणि शेवटची पायरी आता दोनाला दोन, पहिलं कंसात हा जसा तसा एल अधिक सहा एम. आता इथं फक्त ज्याचा गुणाकार करा तेवढं करू आपण, एल चा वर्ग एल चा वर्ग. ओके, आता सहा याचा सगुण एक आहे, सहा एके वजा चिन्ह घेऊ आपण, सहा एके सहा, एल गुणिले एम एल एम अधिक सहाचा वर्ग छत्तीस, एम चा वर्ग एम वर्ग. तर हे अशा पद्धतीनं याचे अवयव पाडलेले आहेत.
तर पाहू आपण आता. पहा, सुरुवातीला काय करायचंय, कोणत्या संख्येचा घन पाहायचा? वाय घन आहे. हा वाय घन कोणाचा घन आहे? वायचा घन आहे. अधिक एकला एक लिहिलं चालतं, एकचं काय अडचण नाही, एक हा एकचा घन आहे. आठ कोणाचा घन आहे? दोनचा. वाय घन कोणाचा घन आहे? वायचा, कंसाचा घन, बरोबर. आता पहा इथं काय होणार आहे, ह्या कंसामधलं हे झालं पहिलं पद आणि इथं झालं दुसरं पद. दुसरं पद काय आलं पहा, दुसरं पद आपण अशा पद्धतीने सुद्धा मांडू शकतो किंवा आपण हे हे जे दुसरं पद आहे ते आणखी दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला मांडून दाखवतो मी. मग काय होईल, पूर्ण कंस मांडू आपण, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. आता मांडलं तेच फक्त वेगळ्या पद्धतीनं. एकचा घन एकच आहे, आठ कोणाचा घन आहे दोनचा, वाय कोणाचा घन आहे वायचा आणि कंसाचा. दोन्ही पद्धतीने तुम्हाला सांगितलं, कोणतीही पद्धत मग ह्या पद्धतीने वापरता. हे झालं दुसरं, अगदी साधं सोपं आहे. दोन्ही पद्धत तुम्हाला सांगितल्या. आता काय मग पहिले पद सूत्र आपण लक्षात ठेवायचं आहे, वजा अधिक दुसरे पद, अगदी साधं सोपं आहे. पहिल्या पदाचा वर्ग वजा पहिले पद गुणुले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. ओके, पहा पहिलं पद काय आहे वाय अधिक दुसरे पद एक छेद दोन वाय. याची बेरीज करायची नाही, असंच ठेवायचं आहे. पहिल्या पदाचा वर्ग वायचा, आता कंसात म्हणतो आम्ही, पहिल्या पदाचा वर्ग वाय वर्ग डायरेक्ट मांडत चालेल, काय अडचण नाही. वजा पहिले पद गुणुले दुसरे पद काय आहे एक छेद दोन वाय हम्म अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग एक छेद दोन वाय कंसाचा वर्ग, हम्म एक छेद दोन वाय कंसाचा वर्ग. आता काय होणार पहा, वायला वाय अधिक एक छेद दोन वाय जसच्या तस. आता पहा वाय एके वाय वाय एके वाय, ह्याचा छेद नाही म्हणजे एक. इथं काय राहिलं मग फक्त आता वायचा वर्ग वजा एक एके एक छेद दोन एके दोन अधिक कंसाचा वर्ग कंसातील प्रत्येक पदाचा वर्ग, एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, वायचा वर्ग वाय वर्ग.
तर अगदी साधं सोपं आहे. अशा आता पहिलं जे उदाहरण आहे ते मगाशी आपण त्यातनं जे दोन बाहेर काढलं होतं त्याप्रमाणे आहे. कोणाचा घन आहे तेवढं फक्त लक्षात घ्यायचं, नसेल तर एखादा अवयव सामायिक येतो का ते पाहावे. धन्यवाद.